परिसरातील जागेमध्ये sharad mohol जेव्हा त्याच्या घरी जात होता त्यावेळेस 3 गोळ्या त्याच्यावरती झाडण्यात आल्या. एक गोळी त्याच्या खांद्याला लागली. त्याला उपचारासाठी जवळच्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं आणि तिथून त्याची प्रकृती जशी गंभीर झाली त्याला डेक्कन परिसरातील एका मल्टी स्पेशालिटी म्हणजे सुपर स्पेशालिटी रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न केला आणि तिथं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आज झालेला जो हमला आहे, जीवघेणा हमला, हा गँगवॉरचाच एक प्रकार म्हणजे टोळी युद्धाचाच एक प्रकार असू शकतो असे विचार मनात येणं साहजिक आहे. हा गँगवॉर आहे तरी काय, याचं बॅकग्राऊंड काय, हे सांगण्याचा प्रयत्न आज मी तुम्हाला करणार आहे. sharad mohol हा संदीप मोहोळ म्हणजे मोहोळ टोळीचा मारक्या याचा सख्खा चुलत भाऊ. 2005 आणि 6 साली मारणे टोळीतील 2 सदस्यांचा खून करण्यात आला, ज्याचे आरोप संदीप मोहोळ आणि टोळीवरती लागले. बदला म्हणून 2007 साली संदीप मोहोळचा मारणे टोळीने खून केला, तेव्हा sharad mohol हा संदीप मोहोळची गाडी चालवत होता. त्याने शपथ घेतली की मारणे टोळीला तो संपवणार. 2010 साली sharad mohol आणि टोळीने मारणे टोळीचा मारक्या किशोर मारणेचा पुण्यातील निलायम थिएटरजवळ खून केला असा त्यांच्यावरती आरोप आहे. त्यामध्ये अनेक साथीदार मोहोळ गँगचे शरद मोहोळचे होते. sharad mohol तेव्हापासनं येरवडा तुरुंगात होता आणि तुरुंगातच 2012 साली त्यांनी 2010च्या जर्मन बेकरी ब्लास्टचा एक आरोपी कतील सिद्दीकी याचा खून केला असा त्याच्यावरती आरोप लागले. 1.5 वर्षापासनं गणेश मोहोळ हा जामिनावरती बाहेर होता. राजकीय महत्वाकांक्षेनंतर त्याचा जो गुन्हेगारीचा रस्ता आहे तो काहीसा बदलला असं सांगण्यात येते आणि जेव्हा हे गँग वॉर शांत झालं असं वाटत होतं तेव्हाच आज sharad mohol याचा गोळ्या झाडून खून करण्यात आला. म्हणजे परत एकदा गँग वॉर म्हणजे टोळी युद्ध बाहेर येत आहे का, फोफावत आहे का, असे विचार मनात येतात. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह पंकज खेळकर, Pune, Mumbai Tak.